नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या अगोदर एक दिवसा अगोदर आपण विशेषतः अठराशे चोपन्नच्या ऊर्जा खलित्या संदर्भाबद्दलची चर्चा केली होती आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की अठराशे चौतीसच्या काळामध्ये जो मेकॉले जो आयोग तयार केला होता, मेकॉलेनी जी एक कमिटी तयार केलेली गेली होती त्याच्या नेतृत्वाखाली, आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पस्तीसला तो सादर केला गेलेला होता आणि त्याच्यातून एक भारतीय लोकांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची भूमिकाही तयार झाली होती. पण एकोणीसशे पस्तीस पासून ते एकोणीसशे चोपन्न पर्यंत जर कालखंड जर बघितला गेला तर त्या काळामध्ये झालेल्या नेमक्या सुधारणा काय आहेत किंवा त्याच्यानंतर काय बदल करावा यासाठी म्हणून जो एक आयोग नियु नियुक्त केला होता तो म्हणजे अठराशे चोपन्नचा चार्ल्स वूडचा खलिता यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्याची भूमिका घेतली गेली होती. या चार्ल्स वूडनी ज्या शिफारसी केलेल्या गेल्या होत्या त्या शिफारशीनुसार बंगाल, मद्रास आणि मुंबई या प्रांतांमध्ये काय झालं होतं तर ते विद्यापीठ ही स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. याच्यामध्ये आपण जसं की त्याच्या अगोदर आपण माहिती पाहिली होती की चोवीस जानेवारी अठराशे सत्तावन्नमध्ये कलकत्ता विद्यापीठाला हे पहिलं विद्यापीठ भारतातलं म्हणून आपल्याला स्थापन झाल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं जे आहे तर ते अठरा जुलै अठराशे सत्तावन्नला हे मुंबई विद्यापीठ हे स्थापन झालं आणि तिसरं जे आहे तर ते म्हणजे पाच सप्टेंबर अठराशे सत्तावन्नला मद्रास विद्यापीठ हे स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणजे हे शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचे जे वेगवेगळे आयोग आहेत तर त्या आयोगाच्या संदर्भाबद्दलची चर्चा आपण राहिलेले जे आयोग आहेत तर ते घेऊया. त्याच्यामध्ये नेक्स्ट आयोग जो आहे तर तो म्हणजे हंटर कमिशन किंवा हंटर आयोग, भारतीय शिक्षण आयोग अठराशे ब्याऐंशी ते अठराशे त्र्याऐंशी. म्हणजे अठराशे चोपन्नच्या वूडच्या खलित्यांनी केल्या गेलेल्या शिफारशी त्याची अंमलबजावणी कितपत झाली आणि त्यानुसार आता नवीन सुधारणा काय द्यायच्यात किंवा विशेषतः प्राथमिक माध्यमिक शिक्षणावर भर देण्यासाठी म्हणून ह्या हंटर कमिशनची नियुक्ती झाल्याचा उल्लेख करता येईल. हंटर कमिशन ज्यावेळेस भारतभरामध्ये आलं त्यावेळेस भारतभरामध्ये आल्यानंतरच्या काळामध्ये भारतीय लोकांना एक आवाहन केलं की ज्या लोकांना याच्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील, शिक्षणाच्या संदर्भाबद्दलची काही नवीन माहिती सूचना करायच्या असतील तर त्या सूचना ह्या भारतीय लोकांनी कराव्या यासाठी म्हणून त्यांनी विशेषतः लोकांना आवाहन केलं. त्याचाच एक भाग म्हणून जर बघितलं गेलं तर विशेषतः महात्मा फुले जे आहेत पुण्यामध्ये आल्यानंतरच्या काळामध्ये नि महात्मा फुलेंनी हंटर कमिशनला त्या काळामध्ये काय केलं होतं, इंग्रजी भाषेतून निवेदन दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. तशाच पद्धतीचं निवेदन हे विशेषतः पंडिता रमाबाई यांनी देखील या हंटर कमिशनला दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. याच्यामध्ये जर बघितलं गेलं की सगळ्यात महत्त्वाचा एक भाग इथं लक्षात ठेवा की हंटर कमिशन हा आयोग का नियुक्त केला? तर एक लक्षात ठेवा, हा क्वेश्चन कायमस्वरूपी आलेला आहे की याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच वेळा विचारला गेला की प्रा हंटर कमिशनचा उद्देश काय होता? तर उद्देश हा होता प्राथमिक शिक्षणाची प्रगती करण्यासाठी. ते विशेषतः अपेक्षेप्रमाणे न झाल्यामुळं भारत सरकारनं काय केलं होतं, विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली अठराशे ब्याऐंशीला एक आयोग नियुक्त केला होता. दुसरं एक रिझन होतं ते म्हणजे वूडच्या खरेदीतील तत्वाप्रमाणे शिक्षणाचा विकास होतोय की नाही हे तपासण्यासाठी म्हणून काय केलं होतं, हा हंटर कमिशन हा आयोग नियुक्त केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता लक्षात ठेवा की प्राथमिक म्हणजे हंटर कमिशननी विशेष भर कशावर दिलेला होता? तर लक्षात ठेवा, विशेष भर हा कशावर होता, प्राथमिक शिक्षणाच्या विकासाचा अभ्यास करावासाठी हे आपल्याला सांगता येईल. म्हणजे प्राथमिक शिक्षणावर हंटर कमिशननी विशेष भर दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणजे जसं की एकोणीसशे चारचा म्हणजे एकोणीसशे दोनचा जो रॅली आयोग आहे तर तो कशा संदर्भात आहे, उच्च शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचा आहे. हंटर कमिशन कोणत्या संदर्भाबद्दलचं आहे, तर ते प्राथमिक शिक्षणावर विशेष भर देणार आहे. हा एक महत्त्वाचा भाग तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. आणि मग ह्या हंटर कमिशननी ज्या वेगवेगळ्या केल्या गेलेल्या ज्या शिफारशी आहेत तर त्या शिफारशीमध्ये त्यांनी काय केलं होतं की प्राथमिक शिक्षण विषयक प्रमुख शिफारशी या हंटर कमिशननी केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा की यांनी कोणकोणत्या शिफारशी केल्या होत्या. नंबर एक, शासनामध्ये नोकरी देत असताना त्या व्यक्तीला लिहिता वाचता येते का नाही हे देखील किमान तपासलं पाहिजे अशी शिफारस केली. दुसरं होतं की जे मागास जिल्हे आहेत त्या मागास जिल्ह्यामध्ये विशेषतः आदिवासी भागात जे आहेत तर ते प्राथमिक शिक्षण पोहोचतं की नाही हे तपासण्याचं काम करावं. त्याच्यानंतर लंडनमध्ये इंग्लंडमधील अठराशे सत्तर ते अठराशे शहात्तर च्या प्राथमिक शिक्षणाच्या कायद्याप्रमाणे भारतात देखील तशा पद्धतीचा कायदा करावा. म्हणजे लंडनमध्ये ज्या पद्धतीचा प्राथमिक शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचा कायदा पास झाला तशाच पद्धतीचा कायदा हा भारतामध्ये पारित करावा अशी एक भूमिका घेतली गेली. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं की प्राथमिक शिक्षणाला अधिक अर्थपुरवठा व्हावा यासाठी म्हणून, आणि मग अर्थपुरवठा जर व्हायचा असेल तर मग त्यांनी काय केलं होतं की प्राथमिक शिक्षणाचा जो कारभार आहे तर तो कारभार कुठं जिल्हा किंवा नगरपालिका नगर परिषदा ज्या आहेत त्या त्या नगर परिषदांच्या मंडळाकडे सोपवावा. म्हणजे याचा अर्थपुरवठा हा जिल्हा किंवा नगर परिषदेच्या मंडळावरून करावा अशी शिफारस केली. आणि विशेषतः ज्या स्थानिक शाळा आहेत या स्थानिक शाळांना प्रोत्साहन द्यावं अशी भूमिका त्यांनी घेतली गेली. आता दुसरं लक्षात ठेवा की प्राथमिक शाळांमधील जे अध्यापन व्यवस्थापन जे आहे तर त्या स्थानिक परिस्थितीशी मिळतं जुळतं असावं अशा पद्धतीची ही शिफारस केली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे प्राथमिक शिक्षकांच्या प्रशिक्षणाची सोय करावी. म्हणजे ज्यावेळेस आपण शिक्षक तयार करतो त्यांना देखील काय केलं पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, यासाठी त्याची सोय करावी. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षणासाठी शासनाच्या निधीपैकी विशिष्ट असा निश्चित निधी हा काय करावा, राखून ठेवावा, अशा पद्धतीची शिफारस या हंटर कमिशननी केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता हंटर कमिशनच्या ज्या वेगवेगळ्या शिफारशी होत्या त्याच्यामधली महत्त्वपूर्ण शिफारस जर बघितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलाय, प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक आदर्श माध्यमिक शाळा उघडली पाहिजे. म्हणजे हा एक पहिलं तत्व त्यांनी सांगितलं. दुसरं एक महत्त्वाचा भाग इथं लक्षात ठेवा, दुसरं होतं माध्यमिक शाळांच्या वरच्या वर्गात विद्यापीठातील शिक्षणासाठी तयारी करणारे विशेष, ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जीवन जगत असताना त्याचा व्यवहारामध्ये उपयोग होईल अशा पद्धतीचं शिक्षण असावं आणि अशी व्यावसायिक विषयांची विभागणी देखील केली जावी. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं महाविद्यालयाला अनुदान देताना ते विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या संख्येवर आणि व्यवस्थापनावर होणारा जो खर्च आहे त्याच्यावर अवलंबून असावं, अशी एक शिफारस केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा हंटर कमिशनने जे उल्लेख केला होता तो म्हणजे कोणता, मुलीच्या शिक्षणासाठी स्थानिक आणि शासकीय निधीपैकी निश्चित निधी हा राखून ठेवावा अशी एक शिफारस त्यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं ज्या ख्रिश्चन मिशनऱ्या ज्या आहेत या ख्रिश्चन मिशनऱ्यांचा उच्च शिक्षणातील सहभाग हा काय केला पाहिजे, कमी करावा. त्याचबरोबर कोणत्याही धर्माचं प्रत्यक्ष शिक्षण हे शाळांमधून देऊ नये. म्हणजे हंटर कमिशननी तत्कालीन कालखंडाची परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना असा उल्लेख केला की धार्मिक शिक्षण देऊ नये, तर ते शिक्षण हे धर्मनिरपेक्ष असावं, अशी एक भूमिका या शिफारशीमधून आपल्याला ध्वनित होते. त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट भाग आहे तर ते म्हणजे रॅले आयोग, एकोणीसशे दोनच्या काळामधला थॉमस रॅले यांच्या नेतृत्वाखाली जो आयोग नियुक्त केला होता. आता लक्षात ठेवा, सत्तावीस जानेवारी एकोणीसशे दोन ला ब्रिटिश व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य हे थॉमस रॅले होते. थॉमस रॅले हे होते आणि यांनी विद्यापीठीय शिक्षणाची अंतिम व्यवस्था ठरवण्यासाठी म्हणून त्यांनी सिमल्याला सिमल्याला एक बैठक बोलावल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये ती साध्य होण्याच्या दृष्टीनं प्रचारित प्रचलित असणाऱ्या व्यवस्थेमध्ये काय केली पाहिजे, सुधारणा करावी, अशी एक भूमिका आपल्याला त्याच्याबद्दलची सांगता येईल. त्याच्यामध्ये या आयोगानं आता लक्षात ठेवा की जसं आपण हंटर कमिशन बद्दल उल्लेख केला होता, हंटर कमिशनचा उद्देश काय होता की प्राथमिक शिक्षणावर विशेष भर हा दिला होता. तशाच पद्धतीचं रॅले आयोग जो आहे तर त्या रॅले आयोगाने कशावर फक्त या आयोगाने कशाच्या पद्धतीवर विचार करण्याची भूमिका घेतली गेली तर विद्यापीठी स्तरावरील शिक्षणाचा विचार करावा अशी शिफारस केली. म्हणजे हा मुद्दा नीटपणाने लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारला गेलाय की एकोणीसशे दोनचा जो रॅले आयोग आहे तर तो विद्यापीठीय शिक्षणाचा विचार करण्यासाठी आहे का माध्यमिक शिक्षणासाठी आहे का प्राथमिक शिक्षणासाठी आहे या संदर्भाबद्दलचा. तर तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं विद्यापीठीय स्तरांवरील शिक्षणाचा विचार करावा किंवा त्याच पद्धतीच्या शिफारशी करण्याची भूमिका घेतली गेली.
आयोगानं या मूलभूत गोष्टीचा मात्र विचार केला नाही. विशेषतः भारतातली तोपर्यंतच्या विद्यापीठीय पातळीवरची सुधारणा ही लंडन विद्यापीठाचा आदर्श समोर ठेवून केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता या थॉमस रॅले आयोगाने केल्या गेलेल्या ज्या शिफारशी आहेत तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, विद्यापीठ व्यवस्थापनाची पुनर्रचना करावी. विद्यापीठ व्यवस्थापनाची जी पुनर्रचना आहे, जसं की आजच्या स्थितीमध्ये जर तुम्ही बघितलं गेलं, जसं आपण त्या दिवशी उल्लेख केला होता की विद्यापीठीय व्यवस्थापन परिषद जी आहे तर त्याच्यामध्ये प्राध्यापकांचे प्रतिनिधी असतात, शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी असतात, संस्था चालकांचे प्रतिनिधी असतात, राज्यपाल नियुक्त सदस्य असतात, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्याच्यामध्ये असतो. हे जे विद्या परिषद आहे याच्यामध्ये या विद्यापीठीय व्यवस्थापनाची देखील काय केली पाहिजे, पुनर्रचना करावी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग इथे लक्षात ठेवा की विद्यापीठाने कडक नियम घालून व्यवस्थितपणे महाविद्यालयाच्या कामावर हा काय केलं पाहिजे, नियंत्रण ठेवावं, अशी एक भूमिका त्यांनी शिफारस केल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं संलग्नतेच्या अटी अधिक स्पष्ट, कडक आणि महाविद्यालयातील विद्यार्थी कोणत्या वातावरणात राहतात, काम करतात यावर विद्यापीठांनी अधिक चांगलं लक्ष द्यावं. म्हणजे लक्षात ठेवा, एखादं विद्यापीठ जर असेल तर त्या विद्यापीठाला एखादं महाविद्यालयाला जर संलग्नीकरण करायचं असेल तर त्या विद्यापीठाचे संलग्नीकरणाची एक टीम त्या त्या महाविद्यालयाला भेट देते, मग तिथे तपासणी करते की म्हणजे वर्गखोल्या आहेत का, त्याच्यानंतर ते बेंचेस आहेत का, किंवा लायब्ररी आहे का, तिथं जे असणारा जो स्टाफ आहे तर तो स्टाफ समजा त्या क्वालिफाईड आहे का, म्हणजे आजच्या स्थितीमध्ये. तशाच पद्धतीचं मग हे जे संलग्नीकरणाचे जे नियम आहेत तर ते काय करावे, तर अधिक स्पष्ट करावे आणि दुसरं काय त्यांनी केलं होतं ते कडक करावे, अशी भूमिका ही म्हणजे संलग्नीकरणाचे नियम हे अधिक स्पष्ट आणि कडक असावे अशी भूमिकाही यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं की विद्यापीठांनी काही मर्यादेपर्यंतच अध्यापन कार्य स्वीकारावं आणि विद्यापीठांचा अभ्यासक्रम आणि महाविद्यालयाची अध्यापन पद्धती यामध्ये काय केलं पाहिजे, आमूलाग्र सुधारणा करावी अशी एक भूमिका आपल्याला सांगता येईल. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं गेलं की विद्यापीठांनी एक व्याख्यान पद्धतीनुसार शिक्षण दिलं जातं, मग त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला देखील वाव मिळावा अशा पद्धतीचा एक सुधारणा करावी किंवा हे जे अलीकडच्या काळामध्ये जे दिसतं तशा पद्धतीचं ह्या विद्यापीठाच्या अभ्यासक्रम आणि महाविद्यालयाच्या अध्यापन पद्धती यामध्ये एक आमूलाग्र सुधारणा करावी अशी शिफारस केल्याचा उल्लेख करता येईल. या आयोगाच्या शिफारशीच्या आधारावर इंडियन इंडियन युनिव्हर्सिटीज ॲक्ट एकोणीसशे चारमध्ये हा तो अंमलात आला, ज्याला आपण एकोणीसशे चारचा विद्यापीठ कायदा म्हणून ज्याचा आपण उल्लेख करतो तो. यामध्ये ज्याला आपण हा जो एकोणीसशे म्हणजे चारचा जो विद्यापीठ कायदा आहे तर त्या काय कायद्यानुसार ज्या संलग्नीकरणाच्या अटी असतील किंवा जे व्यवस्थापन परिषद आहे तर त्या व्यवस्थापन परिषदेमध्ये किती सदस्य असले पाहिजे, मग त्यांनी सरकार नियुक्त कमी करावी, असे जे एक शिफारशी त्यामध्ये केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे कलकत्ता विद्यापीठ, ज्याला आपण सॅडलर आयोग हा जो एक नेक्स्ट आहे तो म्हणजे एकोणीसशे सतराच्या काळामधला. आता लक्षात ठेवा की ब्रिटिश सरकारनं लीड्स विद्यापीठाचे त्यावेळचे कुलगुरू, म्हणजे कुठले लीड्स विद्यापीठाचे त्यावेळचे कुलगुरू सर एम ई सॅडलर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे सतरामध्ये एक आयोग नेमला गेला. याच्यामध्ये लक्षात ठेवा की भारतातील विद्यापीठाचे प्रश्न आणि भवितव्य यांचा अभ्यास करण्यासाठी हा आयोग नियुक्त केला होता. लक्षात ठेवा कोणता, भारतातील विद्यापीठाचे प्रश्न आणि भवितव्य यांचा अभ्यास करण्यासाठी हा नियुक्त केला होता. परंतु या आयोगाच्या नावात केवळ कलकत्ता विद्यापीठाचा उल्लेख जरी असला तरी तो संपूर्ण विद्यापीठाचे प्रश्न आणि भवितव्य याचा अभ्यास करण्यासाठी म्हणून हा नियुक्त केल्याचा उल्लेख आपल्याला एम ई सॅडलर यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या आयोगामध्ये होता. या आयोगानं केल्या गेलेल्या ज्या शिफारशी आहेत तर त्या शिफारशी भारतातील म्हणजे तत्कालीन भारतातील उच्च शिक्षणाला आणि विद्यापीठाला लागू होतील अशी एक भूमिका आपल्याला सांगता येईल. उच्च शिक्षणाबरोबरच त्यांनी काय केलं होतं, माध्यमिक शिक्षणाचा देखील अभ्यास केल्याचा उल्लेख आपल्याला, भलेही ते उच्च शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचं जरी असलं किंवा कलकत्ता विद्यापीठाच्या मर्यादेपर्यंत जरी अभ्यासक्रम अभ्यास जरी त्यांनी केला असला तरी देखील त्यांनी माध्यमिक शिक्षणाचा देखील अभ्यास ह्या सॅडलर आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. या आयोगाच्या मतानुसार माध्यमिक शिक्षणामध्ये सुधारणा झाल्याखेरीज विद्यापीठीय पातळीवरील शिक्षणात सुधारणा होणार नाही अशी भूमिका घेतली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा मूळ बेस काय होता तर माध्यमिक शिक्षणामध्ये सुधारणा केली जावी. जर माध्यमिक शिक्षणामध्ये जर सुधारणा केली तर आपोआपच विद्यापीठीय पातळीमध्ये शिक्ष शिक्षणामध्ये सुधारणा होईल अशी एक भूमिका त्यांनी घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे या सॅडलर आयोगाने केल्या गेलेल्या ज्या शिफारशी आहेत तर त्या शिफारशीमध्ये आपण जर पाहिलं तर विशेषतः उच्च शिक्षणासाठी प्रवेश परीक्षा मॅट्रिक्युलेशन ऐवजी इंटरमिडिएट असावी. म्हणजे उच्च शिक्षणाची परीक्षा देण्याच्या अगोदरची जी आहे तर ते मॅट्रिक्युलेशन ऐवजी इंटरमिडिएट असावी अशी भूमिका त्यांनी घेतली. दुसरं होतं की शासनानं इंटरमिडिएट महाविद्यालय ही नवी व्यवस्था स्थापन करावी. म्हणजे मॅट्रिक जे पूर्वीचे जे अकरावीला जो उल्लेख केला जायचा तर ते अकरावी नंतर डायरेक्टली उच्च शिक्षणामध्येच प्रवेश असायचा, त्याऐवजी त्यांनी काय केलं की इंटरमिडिएट ही महाविद्यालय स्थापन करावी असा उल्लेख त्यांनी केल्याचा सांगता येईल. दुसरं होतं की महाविद्यालयामध्ये अभ्यासक्रमासाठी म्हणजे कोण महाविद्यालयामध्ये शिक्षण कोणतं, ते कला, शास्त्र, वैद्यक आणि स्थापत्य या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थी तयार होतील अशी भूमिका घेतली गेली. आणि ही जी महाविद्यालये आहेत तर ती स्वायत्त संस्था असतील किंवा निवडक शाळांना ते जोडले जातील अशी भूमिका ही या सॅडलर आयोगाने घेतल्याचा उल्लेख करता येईल. आता लक्षात ठेवा की प्रत्येक राज्यातील शाळांमध्ये इंटरमिडिएट शिक्षण मंडळ स्थापन करावं, म्हणजे शिक्षणाच्या संदर्भाबद्दल एक इंटरमिडिएट मंडळ स्थापन करावं आणि अशी एक शिफारस केली गेली होती. दुसरं होतं कलकत्ता विद्यापीठाच्या अंतर्गत महाविद्यालय आणि विद्यार्थी संख्या ही कलकत्ता विद्यापीठामध्ये वाढल्यामुळं त्यांनी काय केलं, ढाका या ठिकाणी एक विद्यापीठ स्थापन करावं अशी एक शिफारस या सॅडलर आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. आणि कलकत्ता विद्यापीठ जे आहे तर ते कल कलकत्ता विद्यापीठ हे अध्यापन करणारं विद्यापीठ स्थापन करावं, म्हणजे विद्यापीठ ही अध्यापनाचंही काम करतात आणि त्याचबरोबर संलग्नित महाविद्यालयाच्या ज्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षा कंडक्ट करण्याचं देखील काम करतात किंवा त्यांना डिग्री देणं, मार्क मिळवून देणं हे जे भाग आहे तर त्याच्यामध्ये यांनी हा शिफारस केली गेली की कलकत्ता वि कलकत्त्यास अध्यापन करणारं विद्यापीठ देखील स्थापन करावं अशी शिफारस त्यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. नेक्स्ट आहे ग्रामीण भागातील जी महाविद्यालयाचा विकास करावा आणि नवीन विद्यापीठ केंद्र निर्माण होतील अशी भूमिका घेतली गेली. विद्यापीठ व्यवस्थापनाचे नियम जे आहेत तर ते काय करावे, शिथिल करावे. त्याचबरोबर विद्यापीठातून सामान्य आणि विशेष गुणवत्तेसह ऑनर्स अभ्यासक्रम हे सुरू करावे अशी देखील शिफारस केली गेली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे, विद्यापीठामध्ये प्राध्यापक आणि प्रपाठक नेमण्यासाठी विशेष निवड मंडळ असावीत आणि या मंडळावर बाह्य तज्ज्ञ नेमावेत. आता लक्षात ठेवा की ज्यावेळेस म्हणजे आता नवीन पद्धतीनुसार बरेचसे चेंजेस झाले, परंतु त्याच्या अगोदरचं जर बघितलं गेलं तर पहिल्यांदा सहाय्यक प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापकाची निवड झाल्यानंतर पुढं पाच वर्षानं किंवा सहा सात वर्षानंतर किंवा त्याची डॉक्टरेट असेल तर त्याला काय केलं जायचं, प्रपाठक म्हणून काय केलं जायचं, नियुक्त केलं जायचं. प्रपाठक आता ज्यावेळेस प्राध्यापक म्हणून जे नियुक्त केला जायचा तर प्राध्यापक हे पद एक असं विशिष्ट दर्जाचं मानलं जायचं, ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीची पी एच डी असली पाहिजे, संशोधन झालं असलं पाहिजे, त्याचबरोबर त्याच्या अंडरमध्ये काही लोकांनी पी एच डी केलेली असावी, असे जे क्रायटेरिया आहे त्याचे जे कामाच्या संदर्भाबद्दलचे, तर हे ह्या प्राध्यापकासाठी म्हणून ते नियुक्त केलं जातं. म्हणजे त्याचा किमान दहा वर्षाचा तरी शिक्षणाचा अनुभव असावा असं पूर्वीच्या ह्याच्यामध्ये असायचं. तर ह्यानुसार प्रपाठक आणि प्राध्यापक अशा ह्या नियुक्त्या ह्या प्राध्यापकाच्या असायच्या. त्या जर नेमणूक करायची असेल प्राध्यापक म्हणून त्यावेळेस विशेष निवड मंडळ असावे आणि त्या मंडळामध्ये विद्यापीठातले नाही तर ते बाह्यतज्ञ असावे अशी एक शिफारस त्यांनी केल्याचा उल्लेख करता येईल.
इंटरमिडिएट परीक्षेनंतर पदवी परीक्षेचा काळ हा किती वर्षाचा असावा? तर तीन वर्षाचा असावा. इंटरमिडिएटच्या परीक्षेनंतर पदवीचा कालखंड हा तीन वर्षाचा असावा अशी शिफारस देखील या सॅडलर आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा भाग इथे एक लक्षात ठेवा की मुस्लिम समाजातील शैक्षणिक म्हणजे शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचा दर्जा लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी काय केलं पाहिजे, प्रोत्साहन द्यावं. म्हणजे मुस्लिम विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये जो सहभाग कमी होता तर तो वाढवला जावा किंवा प्रोत्साहन द्यावं याबद्दलची देखील शिफारस त्यांनी केली होती. दुसरं होतं की प्रत्येक विद्यापीठामध्ये शारीरिक शिक्षण संचालक आणि विद्यार्थी कल्याण मंडळ आणि आरोग्य अधिकारी यांची नियुक्ती केली जावी. जसं तुम्ही आजच्या स्थितीमध्ये जर बघितलं गेलं तर विद्यापीठामध्ये हा आरोग्य अधिकारी असतो, त्याचबरोबर विद्यार्थी कल्याण मंडळ म्हणून एक नियुक्त केलं जातं, त्याचबरोबर शारीरिक शिक्षण संचालक देखील नियुक्त केले जातात. हे जे शिफारस आहे, शारीरिक शिक्षण संचालक, विद्यार्थी कल्याण मंडळ, आरोग्य अधिकारी, ही जी शिफारस आहे तर ही सॅडलर आयोगाने केली गेली होती. दुसरं होतं की वसतिगृहातील व्यवस्थेची पाहणी करावी, कारण वसतिगृहामध्ये नेमकी कशा पद्धतीची आहे किंवा का त्याच्यातून सुधारणा काय करावी यासाठी त्याची पाहणी करावी अशी भूमिका घेतली. दुसरं होतं कलकत्ता विद्यापीठात मुलीच्या शिक्षणासाठी विशेष मंडळ हे स्थापन करावं अशी देखील शिफारस केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं होतं की अधिकाधिक शिक्षकांच्या प्रशिक्षणाची, म्हणजे शिक्षकांच्या प्रशिक्षणाची देखील काय केली पाहिजे, व्यवस्था करावी. त्याचबरोबर तंत्र शिक्षणाची व्यवस्था करावी आणि सर्व विद्यापीठांनी व्यावसायिक शिक्षणाची सोय करावी. व्यावसायिक म्हणजे की त्याच्यामधून शिक्षणामधून एक व्यावसायिक निर्माण करता यावं अशा पद्धतीची एक व्यावसायिक शिक्षणाची सोय करावी अशी शिफारस केल्याचा उल्लेख करता येईल.